साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स चार ते सतरा ऑगस्ट. सहाशे रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त दोनशे सोळा रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त चारशे एक्केचाळीस मध्ये. डोला सिल्क साडी फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त सहाशे त्र्याण्णव मध्ये. विशाल साडी सातशे एकोणपन्नास मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉट सेट फक्त दोनशे शहाण्णव रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तारदाळ-निमशिरगाव रस्त्यावर निकृष्ट कामाबाबत ग्रामस्थांचा संताप. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ ते निमशिरगाव हा सांगली कोल्हापूर हायवेला जोडणारा मुख्य रस्ता असून या रस्त्यावर खडी टाकून मलमपट्टी करण्याचं काम संबंधित विभाग करत असल्याने वाहनधारक व ग्रामस्थातून तीव्र संताप व्यक्त केला जातोय.
सदर रस्त्याची दयनीय अवस्था याबाबत MAHANKARYA NEWS व दैनिकात बातमी प्रसारित केली होती. या अनुषंगाने संबंधित विभागाने रस्त्यावर खडी टाकून आपण काहीतरी काम करतोय हे नागरिकांना दाखवून देण्याचा प्रयत्न केला. परंतु तारदाळ ते निमशिरगाव या महत्त्वाच्या रस्त्यावर खडी टाकून मलमपट्टीचं काम सुरू असून कामाच्या दर्जाबाबत ग्रामस्थांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. सध्या रस्त्यावर फक्त वरवर खडी पसरवली जात असून ती व्यवस्थित दाबून रोलिंग करून न घेतल्याने वाहनांच्या चाकाखाली खडी उडून पुन्हा रस्त्यावर विखरत आहे. यामुळे प्रवाशांना खड्डा व खडीमुळे अपघाताचा अधिक धोका आणि प्रवाशात गैरसोय होत आहे. ग्रामस्थांनी सांगितलं की रस्त्यावरील खड्डे भरून त्यामध्ये खडी टाकून योग्य प्रकारे रोलिंग केल्यास या कामाचा फायदा होईल, अन्यथा काही दिवसात खडी विखुरली जाऊन रस्ता पूर्ववत खराब होण्याची शक्यता आहे. त्यामुळे रस्त्याची दयनीय अवस्था जैसे ते होणार आहे. सार्वजनिक निधी खर्चून निकृष्ट दर्जाचे काम करणे हा सरळ सरळ गैरवापर असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. कामकाजाची पाहणी करून योग्य दुरुस्ती करावी अशी मागणी ग्रामस्थांकडून सार्वजनिक बांधकाम विभागाकडे होत आहे. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.